नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने 50,000 रुपये पर प्रोत्साहन अनुदानाची घोषणा केली होती. आता याच अनुषंगाने नियमित कर्जमाफी करणारे शेतकरी म्हणजेच 50,000 रुपये पर प्रोत्साहन अनुदानासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या नावांची यादी जिल्हानिहाय शासनाने प्रदर्शित केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या जिल्ह्याची यादी कशी डाउनलोड करायची याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर यादीमध्ये नाव जर असेल तर तुम्हाला आधारित प्रमाणीकरण करणं म्हणजेच KYC करणं गरजेचं आहे. तर KYC कशी करायची याबाबतची ही संपूर्ण प्रोसेस आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. म्हणजेच तुम्हालाही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर स्वतःच्या जिल्ह्याची यादी डाउनलोड करता येईल, स्वतःचं नाव पाहता येईल आणि जर नाव असेल तर KYC कशी करायची याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला समजून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील. मित्रांनो, 50,000 रुपये पर प्रोत्साहन अनुदान पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या नावांच्या सर्व जिल्ह्यांच्या याद्या शासनाने प्रदर्शित केलेल्या आहेत. आता या याद्या आपण ऑनलाईन सुद्धा डाउनलोड करू शकतो. फक्त यादी डाउनलोड करण्यासाठी तुमच्याकडे CSC log in असणं गरजेचं आहे, म्हणजे CSC साठी युजर नेम पासवर्ड असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे CSC log in नसेल तर तुम्हाला आपल्या जवळच्या CSC केंद्राला भेट द्यावी लागेल आणि तिथे जाऊन आपल्या जिल्ह्याची यादी डाउनलोड करावी लागेल. बघा, तुमच्याकडे जर CSC log in असेल तर सर्वप्रथम आपल्याला CSC पोर्टलवर यायचं आहे. CSC पोर्टलवर आल्यानंतर आपल्याला इथे युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून आपल्याला आपलं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड आपल्यासमोर ओपन झालेला दिसेल. डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर इथे वर सर्चचा सिम्बॉल आहे. या सर्चच्या सिम्बॉलवर आपल्याला क्लिक करायचा आहे आणि तिथे टाईप करायचा आहे महात्मा. महात्मा असं टाईप करा, आपल्यासमोर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना असं खाली आलेलं दिसेल. हे जे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना हे जे आलेलं आहे ह्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पोर्टलचं नवीन पेज ओपन झालेलं दिसेल आणि या पेजला महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना अशा प्रकारचं टायटल तुम्हाला इथे आता पाहायला मिळतंय. बघा, या पेजवरच इथे डाव्या साईडला आधार ऑथेंटिकेशन लिस्ट डाउनलोड अशा प्रकारचा एक ऑप्शन पाहायला मिळतोय. मी ते हायलाईटही केलेला आहे. या ऑप्शनवर सर्वप्रथम आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज उजव्या साईडला ओपन झालेलं दिसेल. आधार प्रमाणीकरणासाठी यादी डाउनलोड अशा प्रकारचं टायटल दिसते आणि त्याच्याच खाली आपण ज्या जिल्ह्यातून सध्या CSC log in केलेलं आहे त्या जिल्ह्याची यादी आपल्याला इथे खाली पाहायला मिळते. बघा, इथे दोन फोल्डर पाहायला मिळत आहेत, जे जिल्ह्यासाठी तुम्ही लॉग इन करताय तो जिल्हा आणि त्याच्याच अंडर एक फोल्डर पाहायला मिळतोय.
त्या फोल्डरवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे साईडला आपल्याला सर्व याद्या आलेल्या दिसतील. बघा, या यादीमध्ये इथे आपल्याला PDF स्वरूपात सर्व याद्या पाहायला मिळत आहेत. सर्वप्रथम आपल्या जिल्ह्याचं नाव, त्यानंतर आपल्या तालुक्याचं नाव आणि त्याच्यानंतर गावाचं नाव, अशा प्रकारच्या या प्रत्येक PDFला इथे नाव दिलेलं आहे. यातून फक्त आपल्याला आपला तालुका, आपला जिल्हा आणि आपलं गाव व्यवस्थित बघायचं आहे आणि त्या PDFला आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. PDF select केल्यानंतर वर डाउनलोडचं बटन आहे, या डाउनलोडच्या बटनवर क्लिक करा. तुमच्या समोर ही PDF download झालेली दिसेल. तुमच्या गावाची, तुमच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील तुमच्या गावाची ही यादी तुम्हाला डाउनलोड झालेली दिसेल. यादी डाउनलोड झाल्यानंतर अशी ओपन करा. ओपन केल्यानंतर बघा, ही आहे आपल्याला म्हणजे प्रोत्साहनपर लाभ अनुदान मिळण्यासाठी जे काही शेतकरी पात्र आहेत अशा सर्वांची यादी ही तुम्हाला इथे आता पाहायला मिळत आहे. इथे सर्वप्रथम विशिष्ट क्रमांक, संपूर्ण नाव, आधार क्रमांक, बँक खाता क्रमांक, विकास संस्था अशा प्रकारचे भरपूर सारे कॉलम आहेत आणि या कॉलममध्ये प्रत्येक शेतकऱ्याची अगदी डिटेलमध्ये इथे माहिती दिलेली आहे. बघा, तर या यादीमध्ये तुम्हाला आपलं नाव शोधायचं आहे. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला 50,000 रुपये पर प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे, पण त्यासाठी आधी आधार प्रमाणीकरण करणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं आधार प्रमाणीकरण म्हणजेच KYC कशी करायची. बघा, या यादीच्याच वर एक टीप दिलेली आहे, ह्याच्यामध्ये आपण KYC कशी करायची याची संपूर्ण प्रोसेस यांनी सांगितलेली आहे, ते आपण इथे आता सविस्तर जाणून घेऊया. आपले प्रमाणीकरण सहज व सोपे होण्यासाठी खालील प्रसिद्ध केलेल्या यादीमधील शेतकऱ्यांनी पुढील कागदपत्रे घेऊन आपल्या जवळच्या आपले सेवा केंद्र, बँक शाखामध्ये जाऊन प्रमाणीकरण करून घ्यावे. म्हणजे जर खालील यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला काही डॉक्युमेंट आहेत ती घ्यायची आहेत आणि डॉक्युमेंट घेऊन आपल्या जवळच्या CSC केंद्र असेल, आपले सेवा केंद्र असेल किंवा तुम्ही ज्या बँकेमधून कर्ज घेऊन तिथे कर्जफेड केली होती त्या बँकेत जायचं आहे आणि तिथून प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. आता त्या बँकेमध्ये जाताना आपल्याला काय काय कागदपत्रे घेऊन जायचे आहेत हे सर्वप्रथम आपण बघूया. सर्वप्रथम आपल्याला आपलं आधार कार्ड, त्यानंतर कर्ज खात्याचे व बचत खात्याचे पासबुक, ज्या खात्यावर तुम्ही कर्ज घेतलं होतं, बचत खातं होतं त्याचं पासबुक, त्यानंतर तुमचं आधार कार्ड आणि त्यानंतर यादीमध्ये आपल्या नावासमोर नमूद असलेला विशिष्ट क्रमांक स्वतः लिहून न्यावा. बघा, ही तीन डॉक्युमेंट आपल्याला घेऊन जायचे आहेत. आधार क्रमांक, कर्ज खात्याचे किंवा व बचत खात्याचे पासबुक व यादीमधील आपल्या नावासमोर नमूद असलेला विशिष्ट क्रमांक, या तीन डॉक्युमेंट आपल्याला घ्यायचे आहेत. हे तीन डॉक्युमेंट घेऊन आपल्या जवळ असलेले CSC केंद्र असेल, आपले सेवा केंद्र असेल किंवा आपल्या बँक शाखेला आपल्याला घेऊन जायचे आहेत आणि तिथं जाऊन आपलं KYC म्हणजेच आधार प्रमाणीकरण आपल्याला करून घ्यायचं आहे. जर इथे दिलेल्या डिटेल्समध्ये म्हणजे इथे जे शेतकऱ्यांच्या यादीमध्ये शेतकऱ्यांची माहिती दिलेली आहे त्यात काही विसंगती असल्यास पोर्टलवर असहमतीचे बटन दिलेले आहे, त्या बटनवर जाऊन प्रत्येक शेतकरी आपली तक्रारसुद्धा नोंदवू शकतो. आणि उपरोक्त कर्जमाफीची यादी अंतिम नसून बँकांकडून अशी माहिती उपलब्ध होईल ज्याप्रमाणे नवीन कर्ज खात्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजेच ही जी यादी सध्या दिसत आहे, प्रत्येक जिल्ह्याची गावानिहाय यादी जी आलेली आहे ही यादी अजूनही फायनल नाही. बँकेकडून जसा जसा डेटा सरकारला सबमिट केला जाईल तसं तसं या यादीमध्ये अपडेट होईल आणि नवीन शेतकऱ्यांची नावेही सुद्धा तुम्हाला इथे ॲड झालेली दिसून येतील. आता सर्वात मोठा प्रश्न असेल की तिसरं डॉक्युमेंट जे दिसतंय की विशिष्ट क्रमांक, तर हा विशिष्ट क्रमांक कुठून मिळेल? बघा, ही जी खाली यादी दिसत आहे या यादीमध्ये आपल्याला कॉलम दिसत आहेत, विशिष्ट क्रमांक, पूर्ण नाव, आधार क्रमांक असे या कॉलम दिसत आहेत. पहिलाच कॉलम दिसतोय विशिष्ट क्रमांक. शेतकऱ्याच्या नावासमोर या कॉलममध्ये जो काही विशिष्ट क्रमांक दिला असेल तो विशिष्ट क्रमांक आपल्याला नेऊन आपल्या त्या बँक शाखेत न्यायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की जवळच्या CSC केंद्रामध्ये जावा किंवा आपले सेवा केंद्र असेल किंवा आपली बँक इथे जायचं आहे. जाताना आधार कार्ड, बँकेचे बचत खाता, कर्ज खात्याचं पासबुक आणि त्याचबरोबर इथे दिलेला विशिष्ट क्रमांक स्वतः लिहून ही तीन डॉक्युमेंट आपल्याला घेऊन जायचे आहेत आणि तिथे प्रमाणीकरण करायचं आहे. आणि प्रमाणीकरण केल्यानंतर आपल्या खात्यामध्ये आपलं 50,000 रुपयांचं अनुदान वितरित करण्यात येईल शासनाकडून. तर अशा पद्धतीची ही संपूर्ण माहिती होती. हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील आणि दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.